नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो माटुंगामध्ये सगळ्यांना माहिती आहे, माटुंगा सिरीज पण आपण चालू केलेली, Food सिरीज चालू आहे आपली. माटुंगा प्लेलिस्ट वेगळी आहे, खायला काय प्लेलिस्ट वेगळी आहे, कोकणची प्लेलिस्ट वेगळी आहे, दापोलीची प्लेलिस्ट वेगळी आहे, प्लस आता अजून एक ॲडिशन होतं, कर्नाटकाची प्लेलिस्ट वेगळी आहे.
हो, मेन उडुपी कर्नाटका.
सो कर्नाटकावरून तेच मी सांगेन असं की आपण ते माटुंगाला गेलो, अंबा भवन नाईन्टीन थर्टी फायला ते चालू केलेलं, सेकंड वर्ल्ड वॉरच्या आसपास नाईन्टीन थर्टी फायला ते, म्हणजे आसपास म्हणजे नियर बाय, ते अंकल मला सांगत होते.
अंबाभवन. हो. हां. हं.
सो फार जुनं आहे ते. पोडी Idli हिने घेतलेली खायला, कशी वाटली?
हो. मला तर खूप आवडते पोडी Idli. पण यांची ना अ, एक स्पेशालिटी म्हणजे ना घी एकदम हात एकदम फ्री ठेवून हे केलेला हां.
पद्धतशीर पद्धतशीर म्हणजे असं लागलं पाहिजे सगळ्या तोंडाला.
म्हणजे इव्हन इडलीच्या आतमध्ये ते ब म्हणजे हे झालं होतं आणि खूप मस्त छान होती टेस्ट हो.
<clears throat> मस्त वाटलं. मी मसाला Dosa सांगितलेला, पण तो नव्हता म्हणून ते बोलले की पोडी मसाला, पोडी म पोडी साधा ट्राय करा, तो पण आवडला मला.
पोडी मसाला, हां. हां, पोडी साधा.
Medu vada पण चांगला होता. ते अजून एक बोलले की तुम्ही अगोदर आले असता ना लवकर, तर तुम्हाला अजून एक व्हरायटी मिळाली असतं प्रोडक्ट खायला.
हां, हां.
पण
त्या त्या हॉटेलमध्ये गेले ना, की एकदम असं वाटतं, की एकदम nineties, eighties eighties, सेव्हन्टीजमध्ये आलोय असं.
nineties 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 हां, जुने जुने वाईब्स आहेत तिकडचे.
आणि मेन म्हणजे ना खूप क्लीन आहे. तो जुनं असून पण ना त्यांनी खूप मेंटेन केलंय.
क्लीन आहे यार, क्लीन आहे. हां,
खूप मेहनत टाकली आहे त्याच्यामागे आणि खूप क्लीन आहे. खूप क्लीन आहे.
आणि त्या Food जॉईंटला म्हणा किंवा त्या हॉटेलला म्हणा, लाईन असते, लाईन असते.
हं. हां.
You you have to wait.
ते ओपन व्हायच्या आधी लाईन लागते.
हां, लाईन लागते तिकडे. आणि लाईन
आणि खूप सिंपल Food आहे. असं नाही की खूपच अ, काही मसाले टाकले आहेत आणि एकदमच अ, काहीतरी वेगळंच फ्युजन केलंय.
हां
खूप मोजके आयटम मिळतात. Idli, Dosa, वडा, अ, उपमा, दही द काय कढी कढी वडा असं काहीतरी.
तसं कढी वडा, कढी वडा असा पण मिळतं.
पण अ, कॉफी एवढंच.
कॉफी तर मस्त होती, फिल्टर कॉफी.
हां.
मी हिला प्यायलाच बोललो, तर मला माहीत पण होतं की ते उडपीचे आहेत म्हणून, पण प्यायला प्यायला बोललो, मला उडपीची आठवण झाला, उडपीचेच निघाले यांचा ओनर ते.
<chuckles> उडपीची आठवण आली आणि ते उडपीचेच हां.
कारण ते एक सही होतं, मला आवडलं.
आणि ते हं.
आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे की नाईन्टीन थर्टी फायपासून चालू केलं म्हणजे काहीतरी होल्ड आहे, म्हणजे चांगलं ते सर्व करतायत.
हं. हो.
आणि अजून मध्ये एक अंकल एवढे पोलाईट बोलत होते ना माझ्याशी, तू नंतर बाहेर गेली, नंतर मी बोललो होतो अंकलशी, एवढं पोलाईट अजून मला सांगत होते इधर भी जाओ उधर भी जाओ.
हं. हां, मी बाहेर गेले. हो. हं.
आणि ॲज युजल त्यांना आम्ही साऊथ आम्ही दोघं South indian वाटलो.
South indian वाटलो.
बोलले you are from Kerala right? बोलत no sir, <laughs> we are Maharashtrians.
<laughs>
पण बोला आम्हाला म्हणजे असं सगळे South indian समजतात.
सवय आता.
सो असं होतं. तर नक्कीच हा तुम्हाला छोटासा ब्लॉग माटुंगा सिरीजमधला ज्या प्लेलिस्टमध्ये पण ॲड होईल आणि खाऊ खायला काय त्यामध्ये पण ॲड होईल.
हां.
तर तो नक्की तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडेल. माझा दाखवायचं कारण एकच असतं की कुठे Authentic food चांगला मिळतं किंवा कुठे चांगलं वर्षापासून चालू आहे सगळं काय, तर तिकडे तुम्ही जाऊ शकता, कसे जाऊ शकता, कोण कुठे जाऊ शकता.
हं. बरोबर. हं, हं.
माटुंगा सर्कललाच आहे ते, महेश्वरी त्यांच्या सर्कलला टुवर्ड्स माटुंगाला जातो ना फुल मार्केटला, तिथेच आहे.
हं.
तर नक्की तुम्ही तिकडे कोण गेलं असेल, तुम्हाला काय आवडलं असेल तर ते सांगा.
ओके, टायमिंग आणि डेज सांगितले. थर्सडे त्यांच्याकडे ऑफ असतो.
हो.
ओके, साडेबारा ते साडेतीन पर्यंत ते बंद असतं बाकीच्या दिवसात. आणि ते वेटर पण चांगले होते बाकीचे, ते बोलले अभी बाद में आप कभी आओगे फिर से.
खूप पोलाईट. <laughs>
तर मला आवडलं आणि नक्की आता पुढे काय सांगू आता, बोलो चांगला आहे नक्कीच हा व्लॉग तुम्हाला आवडेल. तर सगळ्यांनी एंडपर्यंत बघा, कारण का मी बहुतेक गोष्टीमध्ये कव्हर करतो आहे.
हम्म.
तर लवकरात लवकर आपण नवीन व्लॉग भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबाद्यनाथ सहित नाथ सहित नाथ सहित. सो आता आपण पोडी Idli मागवलेली आहे.
हो,
सो पोडी इडलीमध्ये काय असं माहिती आहे सगळ्यांना माहिती आहे, आपण मागे दाखवलेलं तिथे मसाला असतो याच्यामध्ये, पोडीचा गन पावडर मसाला असतो, तर चटणी येते, सांबार येतं आपल्याला.
सगळ्यांना माहिती आहे, हो. हे हे मसाला आहे ज्याला गन पावडर म्हणतात. आणि हो, आणि मेन म्हणजे त्या त्या मसाल्याची चव त्याच्यावरती टाकलेलं जे घी असतं त्याच्यामुळे जास्त एनहॅन्स होते.
जास्त घीमुळे होतं ते.
इथे Idli बरोबर आपल्याला ह्यांनी चटणी दिली आहे, खोबऱ्याची चटणी आहे ही. आणि तसंच इथे सांबार पण आहे. आणि सांबार एक मेन म्हणजे एकदम पाणी नाही आहे, असं थोडं जाडसं सांबार आहे. तर खाऊन बघूया एक्झॅक्टली कसला बेस आहे ते. खोबऱ्याचं यूज खूप छान केला आहे. राई आणि अं, राई आणि कढीपत्त्याची खूप छान फोडणी दिली आहे आणि खूप छान लागते. एकदम असं पातळ नसल्यामुळे ना मस्त चव आहे त्याची.
हो, आणि इकडचा वाईब पण बघाल ना, जुन्या विंटेज वाईब आहे.
हम्म.
तुम्ही बघाल ना आता मागे ते घड्याळ बघा, तिथे घड्याळ बघितलं, वरचं ते लाकडाचं सगळं सिटिंग अरेंजमेंट वगैरे सगळं जुनंवालं आहे.
हम्म. हा फॅन बघ.
हा फॅन पण जुना आहे.
नाही अहो, हम्म.
then हा एक फॅन आहे, हा एक खूप जुना फॅन आहे. हे काय जुने विंटेज वाईब आहे तिकडचं. सो आता
इथे ना ह्याला जवळ कर नाही, त्यांनी ना घी घी टाकण्यामध्ये अजिबात कंजूसी नाही केली बघ. सगळं घी वर आले आले, दाबलं की असं दिसतं
हो, भरभरून घी ठेवला त्याने Correct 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 correct. तो आता दुसरा काय याच्यात आपलं
मस्तपैकी ना. आपला पोडी मस पोडी साधा Dosa येतो.
पोळी साधा.
तर काहीतरी बोलते.
जस्ट आता आपण एक आपल्या आता आता पोळी साधा पोळी साधा Dosa आला आहे.
साधा.
त्यामध्ये पण आपण बघितलं तर ऑलमोस्ट आतमध्ये गन पावडर असते पोळी.
हम्म.
ओके, आणि त्याच्यावर काय तर आपल्याला परत चटणी येते.
चटणी आणि सांबार आहे.
हां, सो आता मी टेस्ट करून बघतो आणि ते जमा सांगतो कसं वाटतं.
हा,
आता आपण मी हां क्रिस्पी थोडासा आहे, पण थोडासा म्हणजे सॉफ्ट पण आहे.
क्रिस्पी आहे.
जो मी आता काय करतो माहिती आहे, मी पहिला ना माईक चेक करतो म्हणजे, आणि नुसतं मी ना Dosa खाऊन बघतो, कारण कधी गन पावडर Dosa कसा होता बघा ना.
<laughs> हा.
काय थोडी गन पावडर लागते त्यामध्ये
हम्म.
चटणी बरोबर.
चटणी पण एकदम ऑथेंटिक आहे, हॉटेल ऑथेंटिक आहे.
चटणी छान आहे.
सॉरी, सांबार बघा आपण, प्युअर आहे रे, प्युअर आहे सांबार, प्युअर आहे आणि एकदम गरम गरम आहे.
हम्म. मी बोलली ना, एकदम असं पाणी नाहीये, पातळ नाहीये.
हे बघ ना, हे बघ ना, जाड जाड बघ एवढं आहे, घट्ट आहे एकदम, घट्ट आहे एकदम.
हो, जाड खूप आहे हो. आणि मेन म्हणजे ना ब- चव छान आहे, उगाच असं पान पाणचट नाही लागत आहे.
हो हां, आणि चटणीमध्ये पण बरोबर त्यांनी खोबरं वगैरे प्रॉपर हे केलं, जास्त पातळ पण नाही आहे, जास्त पांढरी पण नाही आहे, पांढरी पण नाही चटणी बघ ना,
हम्म हम्म. राईची फोडणी पण मस्त आहे. हो.
प्रॉपर आहे सगळं एकदम, तिखट नाही आहे, नाही नाही, बरोबर जेवढं पाहिजे तेवढं स्पायसी आहे, गोड नाही आहे.
तिखट आहे. हम्म.
आणि आता मी जरा पोडी Idli पण खाऊन बघतो.
हा.
घी बघ, घी बघा, घी बघा यार, इथून पण बघ,
घी छान आलं त्याला. हो. होय होय.
पद्धतशीर घी टाकलेलं एकदम सॉफ्ट आहे. का माहिती आहे, जर तुम्ही बोललो ना घी टाकलाय नाही, तुझ्या बोलली तर घी कसं माहिती आहे, तुमच्या कळतच आहे आणि लगेच तुमच्या लिप्सला पण लागतं घी वेगळा सेपरेटली,
हम्म हम्म, हम्म. हो, मेन म्हणजे ना घी एकदम आतपर्यंत गेलंय इडलीच्या.
प्रॉपर मुरलेलं आहे ते, तो मस्त आहे. चटणी सांबार तर ऑल टाईम बेस्ट आहे.
हम्म.
आणि पोडी पावडर याची असते, हा तुम्हाला मिळते पण.
हो.
ओके,
हो, बाहेर मिळते पण हो.
म्हणजे आपण जर घरी Idli बनवली तर ती पोडी पावडर आपण वरनं टाकू शकतो, घी टाकू शकतो आणि आपण झालं मग पोडी Idli.
त्याच्यावरती थोडं घी टाकायचं. पोडी Idli रेडी.
चला आता खाऊ घेवा सगळ्यांनी. तो आपण एक आता Medu vada पण मागवला आहे. Medu vada मागवायचं कारण एकच होतं की मला जर बघायचं होतं की Medu vada कसा लागतो सेपरेटली, म्हणजे टेक्स्चर काय कसा आहे यांच्या इकडचा, म्हणजे Medu vada कसा लागतो.
हम्म. यांचा Medu vada कसा लागतोय? <laughs>
सो तो सांग जरा कसा वाटतो.
मिळेल ठीक आहे.
चालू आहे फिरवा, सॉफ्ट आहे, क्रिस्पी पण वाटतोय आणि थोडासा गरम आहे, म्हणजे थोडा एकदम सॉफ्ट आहे
हम्म.
Medu vada आणि कुरकुरीत वाटतं. नाही पण पावडर लागते भाताला, भाताला पावडर लागली बघितली याची,
हा ना एकदम. हा, बाहेरून क्रिस्पी क्रिस्पी, आतून सॉफ्ट आहे.
हां, आणि नुसता खाऊन बघितलं तरी बघूया विरघळतो का बघा ना, विरघळला पटकन, म्हणजे सॉफ्ट आहे.
खा. नुसतं का.
सांबार बघूया आपण, हे पण कॉम्बिनेशन चांगलं आहे. आता चटणी बरोबर बघतो कसं, मी वेगळ्या वेगळ्या टाईपमध्ये टेस्ट करून बघतो.
चटणी छान आहे त्यांची हो.
ओके, म्हटलं सांबार बरोबर मस्त वाटतो. चटणी चांगली आहे, चटणीवर डाऊट नाही, पण सांबार पण चांगला वाटतो. तर सांबार बरोबर त्याची जी ऑथेंटिसिटी असते ना ती कमी होते पटकन त्यामध्ये.
हम्म हम्म.
चटणी बरोबर ठीक आहे, खाऊ शकतो. तू टेस्ट करून बघ कसा वाटतो आणि सांग मला. सो कॉफी कशी आहे सांग, filter coffee pure South Indian.
एवढं मस्त थंडी आहे सध्या Mumbai मध्ये, अशी गरम गरम वाफाळती फिल्टर कॉफी कोणाला नको आहे, एकदम छान वाटते.
हो
आणि मेन म्हणजे ना कलर एकदम असं दूध टाकून एकदम असं सफेद बासुंदी नाही बनवली आहे त्याची, प्रॉपर कडक कॉफी वाटते.
हो
हा,
मस्त आहे, प्युअर आहे.
मस्त छान कडक कॉफी आहे, जास्त गोड नाही आहे किंवा जास्त एकदम कडवट पण नाही आहे, एकदम परफेक्ट कॉफी आणि परफेक्ट गोड, खूप छान मिक्सचर आहे.
हो हो आ जबरदस्त.
मला तो कलरच आवडला,
ही कॉफी मी सांगतो एकशे आठ टक्के स्ट्रॉंग आहे, म्हणजे जशी पाहिजे तशी आहे.
पाहिजे तशी आहे. नाही आणि ऍक्च्युली ऍक्च्युली स्ट्रॉंग आहे, छान अशी किक किक बन मिळते.
टेक्स्चर बघून सांगतो मी. हां, टेक्स्चर बघून सांगतो ना, एकदम डार्क आहे.
हो हा हा.
दूध टाकून तू बोली बरोबर, पा पाणी पाणी याचं करून नाही केलं. हा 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 अरे यार, खरोखर South indian वाटली मला, म्हणजे आठवण झाली, उडुपीची आठवण झाली. मस्त मस्त आहे एकदम प्युअर South indian कॉफी वाटते एकदम, म्हणजे आहेत वाटते काय आहेत. हे ते अंबाभवन आहे, नाईन्टीन नाईन्टीन थर्टी फाईव्हला चा चालू झालेलं आहे, सेकंड वर्ल्ड वॉरच्या टायमाला. आणि हे हा आपल्याला चांगला सर्व करत होता, मस्त मुलगा. थर्सडे हॉलिडे असतो त्याचा, working hour seven M to eight eight P M असतो आणि साडेबारा दुपारी ते साडेतीनपर्यंत बंद असतं. Thank you. आणि हे ते महेश्वरी सर्कल आहे. आणि आता आपण इकडनं बघितलं तर इकडे या साईडला माटुंगा स्टेशन आहे या साईडला. इथून माटुंगा स्टेशनवरनं आलात ना इकडे, आता सरळ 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 सेंट्रल माटुंगाला, तिकडे हे अंबा भवन आहे. आणि नाईन्टीन थर्टी फायचं म्हणजे खूप जुनं आहे यार, म्हणजे सॉलिडच आहे, अफलातून आहे एकदम. मला आवडलं भारी एकदम. अंबा भवन कॉफी क्लब.